प्रहार जनशक्ती संघटना सोलापूर यांच्या वतीने सोलापूर मार्केट यार्ड येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी प्रहार जनशक्ती सोलापूरचे अजित कुलकर्णी यांनी म्हणाले. यावेळी आंदोलनकर्ते प्रहार जनशक्तीचे सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
काय सांगाल, कुठला महामार्ग रोखून धरला?
आज हैदराबाद हायवे असेल, इकडून तुळजापूर जाणारा पुणे महामार्ग असेल, आज आम्ही रोखून धरलेला आहे, रस्ता रोको केला आहे, जेणेकरून आदरणीय बच्चूभाऊ असतील, ज्या लोकशाहीमध्ये आज अन्नत्याग आंदोलन त्या माणसाला करावं लागत आहे, एवढा मोठा वर्ग प्रहार जनशक्ती पक्षाचा मागं असताना सुद्धा कुठल्याही पद्धतीची दखल महाराष्ट्र शासन घ्यायला तयार नाही. महसूल मंत्री एक बोलतो, कृषी मंत्री एक बोलतो. मला वाट मला सांगा, यांनी ज्या वेळेस इलेक्शनच्या आधी जे मोठे मोठे वादे केले होते निवडणुकीपूर्वी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार करणार, मग आता कशाला तू करणार करणार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, आता कशाला करतो तोरा, कर ना बाबा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, असं म्हणायची ही वेळ आलेली आहे. खरं तर शेतकऱ्यांचं, दिव्यांगांचं सरकार, सामान्य जनतेचं सरकार नसून लोकशाहीत एका माणसाला अन्नत्याग करावा लागतो, याचं फार दुर्दैव वाटत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचा, शेतकरी संघटनेचा, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
पुढली भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढच्या भविष्यातल्या आंदोलनाची दिशा असेल, नागपूरमध्ये आम्ही घुसायला मागं पुढे बघणार नाही, पालकमंत्र्याच्या घरी घुसायला मागं पुढे बसणार नाही. इथं जेवढे जेवढे आमदार आहेत बीजेपीचे, त्यांच्या घरासमोर आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही या माध्यमातून सांगतो राहणार नाही.
आज काय केले भाऊ आंदोलन?
आज रस्ता रोको केलेला आहे.